या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma Palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious A C room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहत आपण येवल्यातून. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या उमेदवारांसाठी खासदार भास्कर भगरे यांनी चौक सभा घेतल्या आहे. येवला नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी येवल्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे एकूण सहा नगरसेवक पदाचे उमेदवार उभे रिंगणात उभे करण्यात आले आहे. नगराध्यक्ष पदासाठी मात्र शिंदे गटाच्या उमेदवार रुपेश दराडे यांना पाठिंबा देण्यात आला आहे. दरम्यान या उमेदवारांच्या प्रचारासाठी खासदार भास्कर भगरे यांनी येवल्यात दोन ठिकाणी चौक सभा घेतल्या. या सभेप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष योगेश सोनवणे तथा सर्व प्रभागातील उमेदवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
ते म्हणजे त्याला साम्य असणारं ट्रम्पेट दिलं होतं, यावेळेस ट्रम्पेट नाहीये, त्याच्यामुळे तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह पाच नंबरला आहे. ते त्यांच्याकडे बिलकुल जसं माझ्याकडे मागितले नाही ना, तसे या दोघांकडे सुद्धा मागू नका. परंतु जे द्यायला येतील ना त्यांच्याकडे आलेली संपत्ती ही काही त्यांच्या कष्ट.
का आम्ही या परिसरातील दोन्ही उमेदवार हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जाणीवपूर्वक दिलेले आहेत. हे उमेदवार बदलण्याकरता किंबहुना हे उमेदवार बसून देण्याकरता अनेक वेगवेगळे प्रयत्न झाले. का मोठे मोठे कोणीही काही सांगायला आले तर याला अनिलला उमेदवारी देऊ नका, सागर भाऊच्या बाबतीत ते तसंच. तो आम्ही निर्धार केला आणि आम्ही उमेदवारी देण्याचा निश्चय केला आणि हे करत असताना
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे वर्मा लॉन्स, बंद नवे दर जुनेच. येवला तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय, जागतिक दर्जाच्या डेकोरेशनसह प्रशस्त पार्किंग, केटरची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध. आजच भेट द्या वर्मा लॉन्स, नाशिक संभाजीनगर महामार्ग, एरंडगाव, तालुका येवला.